ए एक पीस कितीला मिळतं?
कुठला पाहिजे तुम्हाला?
म्हणजे जर विक घ्यायचं असेल कोणाला तर?
अशी हे आहे, अं, वेगळे वेगळे भाव आहे.
हां, मग काय म्हणजे स्टार्ट किती?
एकशे पस्तीसपासून स्टार्ट आहे. पाचशे, साडेपाचशे, सहाशे, दोनशे, दोनशे वीस, एकशे ऐंशी, एकशे पंच्याऐंशी.
जशी क्वालिटी आणि जसं एजप्रमाणे.
हा हा तसं.
ओके. आणि किती पीस एकात?
तीन पीस असतात.
एकात तीन पीस. नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, तुम्हीही कपड्यांचा व्यवसाय करू इच्छिता तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, खूप छान छान असे पार्टीवेअर फ्रॉक आहेत लहान मुलींचे. दोन वर्षापासून ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलींचे इथे फ्रॉक आहेत आणि सुंदर सुंदर फ्रॉक आहे. तर तुम्ही इथून हे होलसेलमध्ये कमी रेटमध्ये घेऊन जाऊ शकता आणि तुम्ही तुमचा बिझनेस करू शकता. तर बघू शकता किती सुंदर असे फ्रॉक्स आहेत हे. तर हे होलसेल मार्केट आहे, मोठं गोडाऊन आहे आणि इथे कमी किमतीत कमी रेंजमध्ये फ्रॉक मिळतात. एकशे पस्तीसपासून सुरुवात आहे. जसजशी क्वालिटी वाढते तसतसे रेटही वाढतात, पण अगदी पाचशेपर्यंतच जातात. तर हे हजार हजार दोन दोन हजाराला बाहेर विकले जातात. तर तुम्ही तुमचं मार्जिन काढून आरामात हे सेल करून ऑनलाईनही सेल करू शकता घरबसल्या. खूप ऑप्शन आहेत, तर नक्की तुम्ही इथे या आणि तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर नक्की सुरुवात करा. बघा किती सुंदर फ्रॉक आहे. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर हा ॲड्रेस आहे यांचा, इथे नक्की भेट द्या.